समीर प्रणय भोसले कोल्हापुर, नदीम पहलवान जम्मू. नदीम पहलवान आ गया है क्या? आ, आ चुका है. प्रवीण भोसले पहलवान आप भी अंदर चले.
कुस्ती पहा, केशव पवार आखाड्यावरती लढतोय. गंगावेश तालमीला सराव करणारा आणि त्याच्याबरोबर लढतोय साहिल. कुस्ती छोटी आहे पण लहानातली महान आहे. आणि आता शरद भालेराव सरांनी उल्लेख केला, आखाड्यावरती आलेला आहे समीर शेख. समीर पहलवान हात ऊपर कीजिए. सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला खडकीचा पैलवान, दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख यांचा तो चुलत बंधू आहे. सुप्रसिद्ध पैलवान आदम शेख यांचा पुतण्या आहे. कुस्तीतला जादूगर आहे. समीर जर हात वरती कर सर्वांनी. पैलवान माऊली दमदाडे आणि पैलवान सिकंदर शेख यांचा तो पार्टनर आहे. जिथं जिथं सिकंदर शेख पैलवानांची कुस्ती तिथं हा केशव पवार हजर असतोय. सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. तुफान कुस्ती, फोटोग्राफर फिरताना हो शांतच राखा. एक आग आहे, दुसरा वाघ आहे. एक चपल चित्ता आहे तर दुसरा धान्या वाघ आहे. केशव पवार गंगावेश आणि साहिल दोतन. दोन्ही पैलवानांची तब्येत बघा. तोलून मापून लावलेली कुस्ती आहे. सोनाराच्या तांगडीनं तोलून मापून लावलेली कुस्ती आहे. जबरदस्त भेरी पटा लागण्याचा प्रयत्न आहे, पण हल्ला धुडकावून लावलेला आहे. पंच मंडळी सतर्क राहा. फोटोग्राफर फिरतो राहा. फोटोग्राफर सुद्धा तज्ञ आहेत बरं का भालेराव सर.
अगदी बरोबर आहे.
फोटोग्राफर मधली सुद्धा माहिती लागते, नाहीतर काय काय फोटोग्राफर असतात कलवरीच्या नहुरी असत्या, पाय येत्या तर मुडकं जात्या. पण फोटोग्राफर सुद्धा तज्ञ आहे. व्यासपीठावरती कार्य ही ओळख, विकास हा ध्यास. सन्मान्य गिरीशजी महाजन साहेब उपस्थित आहे. त्या बाजूला कलवा गुजर पहलवान अंदर आहे आणि मोळी नावाची पकड बसतोय तो केशव पवार गंगावेशचा. उजवं डावलं डावं मारलं. कुस्ती पहा, घर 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 कुस्ती. जर तशीच कुस्ती आत घ्या.
हात घ्या, शांतता.
हॅलो हॅलो, एक तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. केशव पवार, एक मिनिट, हा चालू आहे, चालू. केशव पवार विरुद्ध साहिल कुस्ती चालू आहे. प्रवीण भोसले कोल्हापूर विरुद्ध नदीम जम्मू. चला पाच मिनिटात या लवकर. सागर चौगुले विरुद्ध भाऊ पंजाब. चला लवकर या, आता लगेच आपली कुस्ती लागणार आहे. तगडी कुस्ती आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
कुस्ती सर काय निर्णय घेतला? कुस्ती बरोबरीत नसाल दोघांचं कौतुक.